याच्या निषेधार्थ आज शहर बंदचं आयोजन करण्यात आलं आहे. तसेच लोकनेते छगनरावजी भुजबळ साहेब यांना काल मंत्रीपद त्या ठिकाणी डावलले गेलं. याच्या निषेधाचा मान सन्मान हे सरकार करत नाही तोपर्यंत हे आंदोलन असं सुरूच राहणार आहे. भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो. महात्मा ज्योतिबा फुलेंचा. बहुजन समाजावर जो अत्याचार, अन्याय चालू होता, ओबीसी आरक्षणात घुसण्याचं षडयंत्र चालू होतं, याचा निषेध करत या विरुद्ध खंबीर लढाई लढून या देशामध्ये, या राज्यामध्ये ओबीसी आरक्षण वाचवण्याचं काम आदरणीय छगन भुजबळ साहेबांनी केलं. त्यांच्या या लढाईला यश येत या राज्यामध्ये महायुतीचं सरकार स्थापन झालं. हे जर सरकार स्थापन झालं असेल तर एकमेव छगन भुजबळ साहेब यांच्यामुळे. परंतु काल जो मंत्रिमंडळाचा विस्तार झाला यामध्ये भाजप असेल, शिवसेना असेल आणि राष्ट्रवादी असेल यांच्या मंत्र्यांनी शपथविधी त्या ठिकाणी संपन्न झाला. परंतु अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते, यांनी छगन भुजबळ साहेब यांना डावलण्याचं काम त्या ठिकाणी केलं. याचा निषेध मातृतीर्थ सिंदखेड राजाच्या वतीनं या ठिकाणी ओबीसी बांधव, बहुजन बांधवाच्या वतीनं करण्यात येतो. सत्तेत आणण्याचं काम छगन भुजबळ साहेबांनी केलं आणि सत्तेतून भुजबळ साहेबांना काढण्याचं काम अजितदादा पवार यांनी केलं. याचा आम्ही जाहीर निषेध करतो. बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकमेव जागा अजितदादा पवारची होती, तिला निवडून आणण्याचं काम छगन भुजबळ साहेब यांच्या माध्यमातून झालं.
हॅलो. नाही, नाही.
अजितदादा पवारची इज्जत ही छगन भुजबळ साहेबांनी राखली आणि ओबीसीची इज्जत राज्यातून काढण्याचं काम अजितदादा पवार यांनी केलं. मी या अजितदादा पवारचा जाहीर निषेध करतो. काल जो मंत्रिमंडळाचा विस्तार झाला यामध्ये भाजप असेल, शिवसेना असेल आणि राष्ट्रवादी असेल यांच्या मंत्र्यांनी शपथविधी त्या ठिकाणी संपन्न झाला. परंतु अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते, यांनी छगन भुजबळ साहेब यांना डावलण्याचं काम त्या ठिकाणी केलं. याचा निषेध मातृतीर्थ सिंदखेड राजाच्या वतीनं या ठिकाणी ओबीसी बांधव, बहुजन बांधवाच्या वतीनं करण्यात येतो.